ये इकडं. काय काय झालं आता? कशाला आलायस? काय पाहिजे? चल दाखव मला काय पाहिजे. बर्फ, बर्फ पाहिजे. ये देते, या या इकडं या. चला अजून बर्फ पाहिजे, पण आता बर्फ मिळणार नाही पोराला. आता नाही मिळणार बाबा, बस झाला आता, नको नको इकडे या. नाही नाही बर्फ नाही, नको नको. चल घरात बस, चल चल आतमध्ये बस. बर्फ नाही खायचं बाळा, जास्त बर्फ खायला ना सर्दी होईल, सर्दी. नको, बर्फ नाही मिळणार, बर्फ नाही मिळणार. मी चालली, मी चालली, बाय बाय. <laughs> तू नको जाऊ, पण मला बर्फ दे ना चांगली. कशी बोलती? टोमॅटो खाऊ, कोण खाणार टोमॅटो? टोमॅटो कुठे आहे? चला टोमॅटो खायला, टोमॅटो खा चल. हा मी टोमॅटो देते, इकडे ये. हा टोमॅटो पडला इथं, तो कोण खाणार? तर हा इक इकडं घरात येऊन बघ, बघा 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 बघा, टोमॅटो तोंडातून फेकून देतोय. हा जा, तो सगळा खाऊन टाक. बघूया खातोय का? खातोय खातोय, खा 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 खा. मी इकडं बसले आता बघा. <laughs> आलं परत टोमॅटो खा जा ना, जा खा. मी इथं बसणार आहे, मी बाहेर फिरायला जाणार आहे, मला खूप ऊन लागतोय. आणि तुला जर थंडी वाजत असेल तर हिंड हिंडत बस, हिंडत बाहेर जाऊन जा, हिंडा. तो बघा तिथंच उभा राहिलाय आणि बघत बसलाय माझ्याकडं. मी चालली आता, मी ना कपाटात लपत्या. <laughs> अरे गपुड्या, तू एवढं हुशार बाबू कशा काय झाला असले? तू एवढी हुशार बाबूली कशी काय झाली? पकला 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 पकला, हे पकला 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 तागुलीला पकला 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 पकला. हे जेवली ले उशिडी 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 उशिडी.
वा हो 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 बस तिथं बस बस. बाहेर ऊन लागतोय, ऊन लागतंय बाहेर, ऊन कळतं का तुला जरा? कळतं कळतं ना? शाना पोरगा आहे का? आहे का सांग जरा. आहे शाना पोरगा आहे का? दाखव. गुड बॉय आहे तू? गुड बॉय आहे का? आहे सांग मला. हा आहे आहे हो, सांग बघा बघा, सांगतोय सांगतोय. गुड बॉय गुड बॉय. इथं बसायचं मी येईपर्यंत. हा, कुठंच जायचं नाही, बाहेर ऊन लागतो, समजतं ना? शाणा पोरगा आहे ना तू? जा वरती बस, वर बस जा. चल वरती या, ये वरती बस. हा बस बस वरती, चल चल वरती या, ये इकडं. हा बस. बघा आहे ना गुड बॉय. मग गुड बॉय किती हुशार आहे. बस खाली, सेट सेट. तू येडा आला बघ बघायला तुला तिकडं. हा गुड बॉय. चादर नाही चावायची बाबू, तू माझी चादर तो चावणार, असं करणार तागू तू. नो नो, चादर नाही चावायची चादर. अरे बर्फ आहे, अरे बर्फ आहे, तरी म्हणते असं काय करतोय. हा बघा बर्फ खातोय पोरग माझं. या करम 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 मस्त. मी निघाले बाहेर जायला आणि टायगर लागलाय माझ्या पाठीमागं. म्हणजे त्याला आता मी कपडे घातलेत ना, तर त्याला वाटतंय की निघाली मम्मा कुठंतरी फिरायला का गावाला निघाली. तर त्याला वाटलं मम्मा चालली गावाला, पण गावाला नाही चालले बाबुडी. या बघा बाबुडी लगेच तयारीतच आहे मागं लागायला, लहान पोरगा आहे ना. येणार आहे तुला यायचं आहे? ए टायगर यायचंय का? तागुली, ए दागुडी. टायगर रडतोय आता. मी थोडी चालले खाली, बाहेर चालले. ऊन बाहेर भरपूर आहे आणि टायगरची नाटकं चालली. लगेच झाला चालू झाला लहान पोरांनो आणि मागं लागायची त्याची कामं चालू झाली. जा बस जा जा, मी कुठं नाही चालले, जा जा बस तिथं जा. हा जा, नाही बस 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 बस, कुठं नाही चालले, नाही चालली, बसा. तू खाली बसला ना मग तुला घेऊन जाणार मी. तुला यायचं आहे? हां मग येतो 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 का? हां मग बसला. अरे वा वा बसला. मग तुला यायचं आहे माझ्याबरोबर? ऊन किती आहे बाहेर, ऊन किती आहे, कुठे घेऊन जाणार तुला? घरातच हॅ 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 करतोय, बाहेर कुठे घेऊन जाणार? हां कुठं नेणार? तू गाडीत बसशील तरी का नीट?
मागं लागायचं नाही आणि रडायचं नाही बाहेर जाताना कुठं, समजलं? शहाणा पोरगा असतो ना तो असं वेड्यावानी वागत नाही. शहाणा आहे ना तू, माझ्या बाबुली आहे ना तू, माझी सोनू आहे ना, गुड्डू बॉय आहे ना, गुड्डू बॉय. आता मी जाते, मग आल्यावरती टायगर बघा कसा उड्या मारेल अंगावरती. हां जॉब जॉब, हां अशा बस. शहाणं माझं बाळ. मी तुला आईस्क्रीम आणते. हा आईस्क्रीम आणते हा तुला खावाला.
हम्म.
तिला बांधून ठेवते इथं, नाही तर माझ्या मागं लागेल पाठीमागं, दर दरवाजातून ना रडत बसेल. टॉवेलवर झोपलाय बाळा, एसी लावले, इथं बसून राहा. हा रडायचं नाही. शाणा बाळ आहे ना, शाणा बाळ कधीच रडत नाही. बघ मस्त एसी लावले, मस्तपैकी झोपायचा गारगुर. हा गारगुर झोपायचा. तुला आईस्क्रीम घेऊन येणार मी. बघ मी पाय हातात बॅग नाहीये, काय नाही, मी इथं जेवण बनवते. हा जेवण बनवते. हा हा पुढे जाऊ नकोस, पडशील ते बघ. हा बस, चल चल बस इथं, ये इथं बसा, या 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 इथं बस. हे बघ एसीची गारगार हवा, तागुलीला मतू मतू. हा हा नेणार नेणार तुला पण नेणार. हो हो हो. मग पप्पू दे एक, पप्पू दे, चल. अजून एक, अजून एक. नको सगळा शेंबूड लावतो. चल बस इथं, मी पाणी आणते हा, तुला खावा आणते हा, कलेजी कलेजी बनवते हा इथं. बस तिथंच, कलेजी बनवते कलेजी. लाईटी घालवल्या, झोप तिथं.
काय झालं रे? बंद कर.
चाल.
गुजडी आली, गुजडी आली, गुजडी. मी तुला बोलले ना मी लगेच येणार, लगेच येणार. अगं उली मारते, उली मारते, उली मारते. जाऊ परत, जाऊ परत, जा जाते. खावा दिला तुला, खावा दिला नाही दिला? थांबा लाईट लावते मी तुला खावा नाही दिला.
त्याला गोळी दिली.
हे बघ मी तुझ्यासाठी थंड पाणी आणलंय. तिकडे बघतो अजून ते कोण येत आहे, कोण येते अजून, कोण येते अजून? एक माणूस आला नाही, ही एकटीच आली, एकटीच आली आहे ना. मी तुला आईस्क्रीम देते, आईस्क्रीम देते, थांब. हे बघ मी तुला आईस्क्रीम,
या रे, मला दे ना बाबा तो आईस्क्रीम.
हे बघ मी तुला आईस्क्रीम देते, आईस्क्रीम देते. हे बघ, हे बघ मी तुला आईस्क्रीम देते, आईस्क्रीम देते. माझ्या तागुलीलाच देणार फक्त मी, बाकी कोणालाच देणार नाही.
टायगरला गोळी दिली मी.
कोणती तिची दिली?
टिक्सची. हम्म.
तर बाबल्या, बाबल्या धर या. हे बघ तुला आईस्क्रीम आणलं नाही ना, खायची खा खा.